सिद्धार्थ गौतम बोधिसत्व बुद्ध कसे झाले? भाग पहिला, जन्मापासून परिव्रजेपर्यंत. कुळ. ख्रिस्तपूर्व सहाव्या शतकात उत्तर भारतात सार्वभौम असे एक राज्य नव्हते. संबंध देश निरनिराळ्या अनेक लहान मोठ्या राज्यात विभागला गेला होता. त्यापैकी काही राज्यांवर एका राजाची सत्ता होती, तर काहींवर एका राजाची सत्ता नव्हती. राजाची सत्ता असलेली राज्ये संख्येने एकूण सोळा होती. त्यांची नावे अंग, मगध, काशी, कोशल, वज्री, मल्ल, चेदी, वत्स, कुरु, पांचाळ, मत्स्य, सौरसेन, अश्मक, अवंती, गंधार आणि कंबोज ही होत. ज्या राज्यांवर राजाची अधिसत्ता नव्हती ती ही होत: कपिलवस्तूचे शाक्य, पावा व कुशीनारा येथील मल्ल, वैशालीचे लिच्छवी, मिथिलेचे विदेह, रामग्रामचे. ज्या राज्यांवरती राजांची सत्ता होती त्या राज्यांना जनपद म्हणत व ज्यावर राजाची सत्ता नव्हती त्या राज्यांना संघ किंवा गणराज्य असे म्हणत. कोलिय, अल्लपकचे बळी, रेसपुत्तचे कलिंग, पिप्पलवानाचे मौर्य आणि ज्यांची राजधानी शिसुमाग शिसुमारगिरी होती ते भरत. कपिलवस्तू येथील शाक्यांच्या शासनपद्धतीविषयी विशेष अशी माहिती मिळत नाही. या राज्यातील शासनव्यवस्था प्रजासत्ताक होती की त्यावर काही विशिष्ट लोकांची सत्ता होती हे समजत नाही. अशा प्रकारे राजसत्ता चालविणाऱ्या राजकरण राजघराण्याच्या प्रमुखाला राजा अशी संज्ञा दिली होती. तथापि हे मात्र निश्चित की शाक्यांच्या गणतंत्र राज्यात अनेक राजवंश होते व ते आळीपाळीने राजसत्ता चालवीत होते. शाक्यांचे राज्य भारतवर्षाच्या ईशान्य कोपऱ्यात बसले होते. ते एक स्वतंत्र राज्य होते. परंतु कालांतराने देशाच्या राजाने शाक्यांवर आपले आधिपत्य प्रस्थापित करण्यात यश मिळविले. सिद्धार्थ गौतमच्या जन्माच्या वेळी राजपद धारण करण्याची पाळी शुद्धोधनाची होती. कोशलाधिपतीच्या अधिसत्तेमुळे शाक्यांना कोशल राज्याच्या अनुखेरीज आपल्या आपल्याला राजसत्तेचे काही अधिकार वापरणे अशक्य झाले होते. तत्कालीन राज्यात कोशलराज्य हे एक सामर्थ्यशाली राज्य होते. मगध मगधचेही राज्य तसेच प्रबळ होते. कोशल देशाचा राजा पसेनदी प्रसेनजित व मगध देशाचा राजा बिंबिसार हे सिद्धवा सिद्धार्थ गौतमाचे समकालीन होते.